राष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या व्याख्यानमालेचे, युवती व्याख्यानमालेचे सन्माननीय अध्यक्षा, प्रमुख पाहुणे, उपस्थित नारी शक्ती व संयोजक अनंत कदम सर व सर्व नारी शक्तीला विनम्र अभिवादन करून मी माझ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ या विषयावर माझे विचार मांडणार आहे. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार ना कधी फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार ना कधी फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. एक, स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज, दोन, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि तीन, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. या तीन कोणामध्ये खरं तर प्रश्न पडतो, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचं नेमकं स्थान कोणतं? तर या तीन कोणांना जोडणारी समान रेष आहे ती, आणि ती समान रेष म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी काय दिलं, कुठला संस्कार शिवाजी महाराजांना दिला? तर मला वाटतं सर्वात मोठा संस्कार या स्वराज्याला आणि या महाराष्ट्राला दिला. कोण होत्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब? कोण होत्या जिजाऊ? जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी सजून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी सजून गेली. वाघाचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघाचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी. अफजल खानासारखं धिप्पाड संकट महाराजांवर चालून आलं तेव्हा रायबा महाराजांना म्हणाले, महाराज महाराज आपण कुठेतरी अन्यस्थानी निघून जावं. त्या क्षणी जिजाऊ उद्गारल्या आणि म्हणाल्या, रायबा, शिवबा आमचे केवळ पुत्र नसून अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. एक वेळ आम्ही आमचा पुत्र गमावला तरी बेहतर, पण असे भ्याडपणे पळून अवघ्या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवता कामा नाही. म्हणूनच म्हणावं असं वाटतं, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते मिळाले शिवराय आणि शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते मिळाले शिवराय आणि शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते मिळाले स्वराज्य ठेवा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. शहाजी महाराजांच्या सांगण्यावरून जिजाऊ पुण्याला आल्या. उद्ध्वस्त झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, तेव्हा माणसं जगण्यासाठी मरायचे आणि मरण्यासाठी जगायचे एवढंच त्यांच्या आयुष्यात होतं. जिजाऊ महासाहेब पुण्याला आल्या. महासाहेबांनी परत आता लोकांच्या मनात साथ घातली आणि म्हणाल्या, या परत या गावात. रयतेने विचारलं, कोणाच्या भरोशावर यायचं आम्ही गावात? कटकरून जिजाऊ म्हणाल्या, तुमच्या शिवबा राजांच्या भरोशावर यायचं. हे राजे सामर्थ्य आहेत, हे राजे गुणवंत आहेत, हे राजे कलावंत आहेत. एकुलते एक शिवबांना घेऊन मासाहेब जिजाऊ पुण्याला धावू लागल्या. बघता बघता रयतेच्या मनात विश्वास आला, इथे महासाहेब राहतात, आपण का नाही? रयत परतू लागली, घरं काढू लागली. रयतेला पुन्हा एकदा प्रश्न पडला, रयतेला पुन्हा एकदा प्रश्न पडला. गावात तर आलो, दारात तर आलो, घरात तर आलो, गावात तर आलो, दारात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय, प्यावं काय, पेरणी करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडे? मग त्यावेळी महाराष्ट्रातील पहिली सहकारी संस्था उभा राहिली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य. या संस्थेच्या संस्थापिका होत्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून शेतकऱ्यांना पिकं दिली, खतं दिली, शेतकऱ्यांनी पेरणी केली, पिकं झाली, पीक येऊ लागले, शेतकरी आनंदी झाला, कष्टाला फळ आले म्हणून शेतकरी बसला. काही दिवसांनी आजूबाजूची जनावरे येऊन त्या पिकावर तुडू लागली, नासू लागली, पीक वाया जाऊ लागले. शेतकरी धावत धावत महासाहेबांकडे जवळ गेला आणि म्हणाला, महासाहेब, महासाहेब, पेरणी तर झाली, पिकंही आली, मोत्यासारखी कणसही आली महासाहेब, पण आजूबाजूची जनावरे त्या पिकांना तुडवतात, नासवतात. महासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगतील तरच शेतकरी जगेल, पीक जगलीच पाहिजे. महासाहेबांनी दुसऱ्या दिवशी गावात दौंडी द्यायला सांगितली की जो कोणी त्या जनावराला पकडून आणेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. काही दिवसांनी रात्री 1:30-2चा पहर होता. अचानक 5-6 पोरांचा आवाज गर्दा ऐकू आला. तसाच पहारेकरी धावत पुढे गेला. 5-6 पोरं, तनीमान पोरं, एका पोराच्या खांद्यावर मोठं जनावर. पहारेकऱ्यांनी विचारलं, काय रे? तसंच एक तनीमान पोरगा म्हणालो, मायसाहेबांशी भेटायचं होतं, मायसाहेबांनी सांगितलं होतं ना, जो कोणी जनावर पकडून आले त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. पहारेकरी म्हणाला, आता सकाळी ये, आता मासाहेब झोपल्यात आता. पोरग म्हणाल, नाही, आता महासाहेबांना भेटल्या बिगर जाणार नाही. हा सगळा गर्दा ऐकून महासाहेब बाहेर आल्या. तसंच ते पोरग महासाहेबांजवळ गेला आणि म्हणाल, महासाहेब, महासाहेब, तुम्ही सांगितलं होतं ना, जो कोणी त्या जनावराला पकडून आले त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. हे का महासाहेब, जनावर पकडून आणलोच ना. महासाहेब म्हणाल्या, अरे सकाळी यायचं ना, सकाळी आला असता तर आम्ही तुला सोन्याचं कडं दिलं नसतं का? हे ऐकून त्या पोराच्या डोळ्यात पाणी आले. ती पोरग म्हणाल, महासाहेब, सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो, महासाहेब, सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो, महासाहेब, तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून आलो महासाहेब, म्हणून आलो. तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडली ना तर 10 हत्तीचं बळ येतं. सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो महासाहेब, तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून आलो महासाहेब. महासाहेबांनी त्या पोराचे डोळे पुसले. महासाहेबांनी त्या पोराचे डोळे पुसले आणि विचारलं, नाव काय रे तुझं? तसंच ती पोरग म्हणालं, ताना, तानाजी मालुसरे, उमरठ गावचा जी. तसं महासाहेबां जसा तानाजी त्या दिवसापासून महासाहेबांचा झाला तर मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरवली, घडवणारी ठरवली. रयतेसाठी लढ पोरा, रयतेसाठी लढ पोरा, असं त्या आईचा आवाज होता. ती आई म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब. दगडालाही फुटेल पाझर, शब्दामध्ये थोडा प्रभाव पाहिजे. दगडालाही फुटेल पाझर, शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊच्याच विचाराचा लढा पाहिजे, जिजाऊच्याच विचाराचा लढा पाहिजे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. Thank you. जय भवानी, जय शिवराय.